Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन लेग पीस बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी कमी वेळात हे चिकन लेग पीस आपल्याला घरच्या घरीच मस्त कुरकुरीत असे करता येतात. हॉटेलपेक्षाही क्रिस्पी असे हे चिकन लेग पीस बनवून तयार होतात. तर यासाठी मी अर्धा किलो चिकन लेग पीस घेतलेले आहे. छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर हे लेग पीस मी मार्केटमधून आणले तेव्हाच याला कट करून घेतलेले आहे. चिकन लेग पीसला कट करून घेणे खूप जरुरी आहे. तर इथे मी घालत आहे विनेगर. विनेगर घालून परत 2 पाण्याने मी छान धुवून घेत आहे. आता या चाळणीवर आपण टाकून देऊ, जेणेकरून पूर्ण पाणी निथळून जाईल. हे लेग पीस पूर्ण कोरडे करून घ्यायचे आहे. तर इथे मी कापडाने पुसून घेत आहे. याला अगदी पाणी राहायला नको, पूर्ण कोरडे व्हायला पाहिजे. मस्त कमी वेळामध्ये हे चिकन लेग पीस छान कुरकुरीत होतात. तर आता मी या चाळणीवर हे ठेवून देत आहे, जेणेकरून पूर्ण पाणी निथळून जाईल. तर आता आपण मॅरिनेट करून घेऊ. तर इथे अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे 2 चम्मच. चवीनुसार मीठ घालू. इथे आपण दोनदा मॅरिनेट करून घेणार आहोत या चिकन लेग पीसला. आता अद्रक लसूण पेस्ट मीठ घालून छान हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या हे कट्स केलेले आहे याच्या आतपर्यंत पूर्ण हा मसाला गेला पाहिजे. आता वरून लिंबू पिळून घेऊ. लिंबू नाही नसेल तर दहीसुद्धा टाकू शकतो. आणि हे 20 मिनिटासाठी मी हे मॅरिनेट करायला ठेवून देत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण 20 मिनिटासाठी ठेवून देऊ. तर इथे 20 मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये घालू शाही चिकन तंदूर मसाला. हा मार्केटमध्ये अगदी सहज मिळतो. तर हे 100 ग्रॅमचं पॅकेट आहे. तर इथे मी अर्धा म्हणजे 50 ग्रॅम हा मसाला टाकत आहे. अगदी प्रत्येक पीसला हा मसाला छान लावून घ्यायचा आहे. मी हे प्रत्येक पीस छान कट करून घेतलेला आहे. आतपर्यंत छान मसाला टाकून द्यायचा आहे.
आता घालू कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर आपल्याला किती वाटते यानुसार आपण टाकू शकतो. आपण जेव्हा हे मॅरिनेट मसाला टाकतो ना तेव्हाच आपल्याला अंदाज कळतो की कमी जास्त टाकता येतो. तर इथे घालू आपण अंड. अंड टाकणंसुद्धा ऑप्शनल आहे, पण अंड टाकण्याने परत हे मस्त क्रिस्पी होतात, त्यामुळे मी अंड इथे घालत आहे. अंड टाकल्यावर हे थोडं पातळ होते, तर आपण इथे परत कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. हे जेव्हा मिक्स करतो ना तेव्हाच आपल्याला कळून येतं की हे थोडं पातळ असेल तर परत इथे कॉर्नफ्लॉवर टाकायचं, आपल्याला अंदाज कळूनच येतो. आणि प्रत्येक पीसला हे छान आतपर्यंत हा पूर्ण मसाला मस्त लावायचा आहे आणि परत 20 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. तर इथे 20 मिनिट झालेले आहे. बघू शकता पूर्ण या मसाल्याच्या आतपर्यंत हा मसाला गेलेला आहे आणि मस्त हे घट्टसर झालेला आहे. पातळ नको, अगदी पूर्ण एक एक पीसला हे बाइंडिंग झाल्या पाहिजे या मसाल्याचा, एवढा हा मसाला छान घट्ट व्हायला पाहिजे. या कट्सच्या आतपर्यंत मसाला जायला पाहिजे. तर बघू शकता मस्त हा मसाला झालेला आहे. आता कढईमध्ये तेल मी आधीच कडकडीत गरम केलेलं आहे आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे. हाय फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. गरम आणि छान कडकडीत गरम तेलात आणि हाय फ्लेमवरच हे तळायचे आहे. गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडनी हे छान तळून घ्यायचे आहे. तर एका साईडनी 3 मिनिट आणि एका साईडला 3 मिनिट असे 6 मिनिटपर्यंत आपल्याला हे हाय फ्लेमवर मस्त तळून घ्यायचे आहे. छान कुरकुरीत आणि क्रिस्पी हे चिकन लेग पीस होतात. हे लेग पीस अगदी मार्केटपेक्षाही खूप टेस्टी आणि मस्त कुरकुरीत होतात. नक्की तुम्ही करून बघा. अगदी कमी वेळात हे बनवून तयार होतात. बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने हे घरच्या घरी चिकन लेग पीस आपण करू शकतो. बघा किती मस्त कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व चिकन लेग पीस तळून घेऊ. बघा किती मस्त दिसत आहे. अगदी मार्केटपेक्षा आणि हॉटेलपेक्षाही खूप मस्त हे चिकन लेग पीस तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी बॅचसुद्धा आपण तळून घेत आहोत.
तर इथे आपले चिकन लेग पीस तयार झालेले आहेत. मस्त क्रिस्पी हे झालेले आहेत. रंग बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतके मस्त हे झालेले आहे. आता इथे मी एक तुम्हाला तोडून दाखवते. बघा, अगदी कुरकुरीत आणि मस्त आतपर्यंत शिजलेले आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.